नमस्कार, मी विनिता कदम, दीप्ती देसाई प्रस्तुत नवीन संकल्पनेसह मी माझी एक कविता इथं सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे नवी दिशा. भारतीय नारी शक्ती उजळते सारे विश्व. भारतीय नारी शक्ती उजळते सारे विश्व, कर्तृत्वाच्या थोरवीने दौडविती सप्ताश्व. एक कल्पना आकाशी कोलंबिया नासातून, एक कल्पना आकाशी कोलंबिया नासातून, ठरे हिंद सौदामिनी विश्वव्यापी नभातून. धुराकन्या शिक्षणाची क्रांतीज्योत पेटवून, धुराकन्या शिक्षणाची क्रांतीज्योत पेटवून, झाल्या विभूषित स्त्रिया सावित्रीच्या कुशीतून. समाजाची कन्या सिंधू, समाजाची कन्या सिंधू, स्वावलंबी स्वयंपूर्ण, अनाथांची हीच माता मूर्तिमंत अन्नपूर्ण. धन्य धन्य जिजाबाई शिवप्रेरणेची खाण, धन्य धन्य जिजाबाई शिवप्रेरणेची खाण, शिवशाही वीरमाता हेच स्वराज्य निशाण. किती आल्या किती गेल्या जागवित नवी दिशा, किती आल्या किती गेल्या जागवित नवी दिशा, यांच्या तेजानेच होती पूर्ण तेजस्वी मनीषा. धन्यवाद.